नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनोट आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची मागणी थोडीफार वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दिवाळीच्या सणामुळे फुलांचे दर वाढले, परंतु भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीफार घसरण होताना पाहायला मिळते. मागणी कमी झाल्यामुळे भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील.
ॲस्ट्रोची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्ट्रोचे दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील ॲस्ट्रोसाठी दर पाहायला होते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये झेंडूसाठी 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला होतात. तसेच झेंडूसाठी चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 30 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात.
कांद्यांची आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर ही आपल्याला थोडेफार आज कमी पाहायला मिळते. मार्केटमध्ये साधारणतः 100 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर जुने कांदे जे आहेत ते साधारणतः 11 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये विक्री होताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर सुपर टॉप क्वालिटीमध्ये जर गोळे साईजमध्ये कलर असलेल्या गोळ्या मालासाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये भरपूर आवक जे आहे ते जुन्या कांद्यांची अजून देखील आपल्याला पाहायला मिळते. तर कांदा पाहू शकता, तर साधारणतः या ठिकाणी कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर नाचण्याचं देखील आपल्याला प्रमाण बऱ्यापैकी आपल्याला कांद्याचं मार्केटमध्ये पाहायला मिळते.
तर सरासरी जर पाहिलं तर मार्केटमध्ये 7 रुपयापासून ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची विक्री होताना पाहायला होते.
आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील चढ उतार आपल्याला 1 ते 2 रुपयाचा या ठिकाणी पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते थोडेफार आपल्याला कमी पाहायला मिळतात. एकदम लहान साईज मध्ये भोगीसाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला भोगी टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळते. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याच्या दरामध्ये देखील थोडीशी घसरण पाहायला होते. चांगले माल जे आहे 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होते. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला होतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला होतात. आवक कमी असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून शेवग्याचे दर जे ते बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. परवळची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाच्या दरामध्ये सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला होते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला काकडीसाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापासून पर्यंत दर पाहायला होतात.
भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे येते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला होतं.
कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे येते 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरच्या दरामध्ये आज घसरण पाहायला होते. चांगले माल जे येते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात.
वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला होते. चांगले माल जे येते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कवड्या आल्यासाठी साधारणतः 32 ते 35 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कवड्या आल्यासाठी दर पाहायला होते. त्या चांगल्या क्वालिटीमध्ये कवड्या आल्यासाठी 40 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. तर सुपर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये
तयार झालेल्या आलूसाठी साधारणतः 40 ते 45 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. तर हलके मालांसाठी
साधारणतः 25-30 रुपयापासून
देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, ते खराब जे आहेत.
आल्याची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी मार्केटमध्ये पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. तर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 15 ते 16 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये आहे, त्याचबरोबर दरही आज आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात.
शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथीची आवक देखील मार्केटमध्ये कमी पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहेत 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. हिरवी मिरचीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला होते. तर आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगल्या मालासाठी साधारणतः 160 ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे ते 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान उच्चांकी पाहायला होते. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. मागणी कमी झाल्यामुळे पेरूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला होते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी देखील कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते 17 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज बदल पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. चेकनट बोरांची आवक मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील चेकनट बोरांसाठी दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये जम्बो अंजीरची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे येते 30 ते 35 रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होतात. तर आवक देखील या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये असतील तर साधारणतः 100 ते 120 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये दर पाहायला होते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाचे दर जे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 120 ते 150 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला होते. तर मिडियम क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 10 रुपयापासून ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मिडियम साईजमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मार्केटमध्ये हलके माल जे आहे ते बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला जास्त गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते.
सुटकॉनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटकॉनचे दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळतात.